महाराष्ट्राचं आराध्य आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, तसेच हिंदुस्थानचे हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. आज बाळासाहेबांची जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये आज प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते साजरी करत असतातच, परंतु या ठिकाणी सांगोला शिवसेना सांगोला तालुका तसेच ग्रामस्थ जुनोनी यांच्या वतीने या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर आज आयोजन केलेलं आहे. तसेच बाळासाहेबांनी जे काय महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक असा योद्धा होऊन गेला की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांसारखी व्यक्ती निर्माण झाली आणि या मराठी माणसासाठी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचा प्रश्न असतील, अनेक कुठलाही प्रश्न असेल, अगदी बिनधास्त रोखठोक बोलणारी व्यक्तिमत्व म्हणून ते या महाराष्ट्रात, या देशात एक नामवंत व्यक्ती म्हणून अस्तित्वात आली होती. अशा व्यक्तीचा आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय. जुनोनी शाखा तसेच या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी आपण साजरी करत आहोत आणि असंच या ठिकाणी या तालुक्यात अनेक असंच उत्सवाचे कार्यक्रम होतील या 8-10 दिवसात. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी शिवसेना प्रवक्ते लक्ष्मण हाके सर यांच्या हस्तेच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रोत्साहित कार्यकर्ते रक्तदान करतील एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
असंच करणार, असं करणार.
हनुमाके एक पाच बाटल्या काढल्या.
अंगठा मोठी धरा. अंगठा मोठी धरा.
हनुमाके पाच बाटल्या काढा.
सोडा मोठी.
बरं वाटतं.